आज आपण बदली प्रक्रिया अपडेट 2024-25 अत्यंत महत्त्वाचे अपडेट या ठिकाणी आलेले ती या ठिकाणी आपण पाहूया. बदली पोर्टलवर EO आणि BO log इनवरून दुरुस्ती व न्यू एंट्रीची सुविधा 21/4/2025 पर्यंत सुरू करून देण्यात आली आहे. म्हणजे बघा, 21 तारखेपर्यंत ही म्हणजे आजची 21 तारीख बघा, आजच्या दिवशी हे BO log इनवरून, EO log इनवरून न्यू एंट्री व दुरुस्ती करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. बदली प्रक्रियेसंबंधी प्रोफाईलमध्ये काही दुरुस्ती करायची असतील तर BO व तालुका बदली काम पाहणाऱ्या कर्मचाऱ्याशी संपर्क करून योग्य पुरावे सादर करून प्रोफाईलमधील माहितीस आपल्या योग्य असलेल्या दुरुस्त्या करून बदल करून घ्यावे, म्हणजे आजच. तसेच बदली माहिती भरल्यानंतर नव्याने रुजू झालेले शिक्षण सेवक व आंतरजिल्हा बदली शिक्षकांची न्यू एंट्री करू घेतली जाणार आहे. म्हणजे बघा, आजच्या दिवसात नव्याने रुजू झालेले शिक्षण सेवक व आंतरजिल्हा बदली शिक्षकांची न्यू एंट्री करून घेतली जाणार आहे. तर महत्त्वाची बदली पात्र व बदली अधिकार पात्र असून बदली पात्र व बदली अधिकार प्राप्त यादीत नाव आले नसेल तर माहिती दुरुस्ती करून घ्यावी. बघा, आपलं बदली पात्र किंवा बदली अधिकार पात्र असून देखील आपल्या यादीत नाव आलं नसेल किंवा आलं नसेल किंवा आलं असेल तर त्याची माहिती दुरुस्ती करून घ्यावी. काही निवडक प्रश्न या ठिकाणी सांगितलेले बघा. प्रश्न पहिला, प्रोफाईल अपडेट व ॲक्सेप्ट करून झाले, आता पुढील प्रोसेस कशी राहील? बघा. प्रश्न दुसरा, संवर्गनिहाय बदली प्रक्रिया याद्या लागतील की लगेच सर्व संवर्गांना बदली प्रक्रिया फॉर्म भरण्यास सांगतील? बघा, बदली प्रक्रिया सुरू करण्यासाठी सध्या तरी वेळ आहे, परंतु थोडक्यात पुन्हा एकदा माहितीला उजाळा देऊया. जिल्हांतर्गत म्हणजे इंट्रा डिस्ट्रिक्ट बदली प्रक्रिया, संवर्ग 1 व 2 मधचा लाभ घेण्याबाबत सुरुवातीला फॉर्म भरणे. बघा, संवर्ग 1, संवर्ग 1 यातून लाभ घेण्यासाठी सुरुवातीला सिस्टीमकडून फॉर्म उपलब्ध करून दिले जातील. महत्त्वाचे म्हणजे येथे पसंतीक्रम द्यायचे नाही. बघा, येथे पसंतीक्रम द्यायचे नाही. संवर्ग 1 मधून फक्त लाभ घ्यायचा आहे की नाही हे कळवावे लागते. बघा, संवर्ग 1 मधून फक्त आपल्याला लाभ घ्यायचा आहे की नाही हे कळवावे लागते. यासाठी आपणा संवर्ग 1 साठी फॉर्म भरताना खालील महत्त्वाचा प्रश्न विचारला जाणार आहे. त्याचे उत्तर खूप काळजीपूर्वक नोंदवावे. याच प्रश्नावर संवर्ग 1 अंतर्गत बदलीचा लाभ घ्यायचा आहे किंवा नाही हे सिस्टीमला समजणार आहे. बघा, यस ऑर नो एवढंच आपल्याला सांगायचं आहे. संवर्ग 1 मध्ये विचारला जाणारा प्रश्न, I should be exempted from transfer, म्हणजे याचा अर्थ मला बदली प्रक्रियेतून सूट मिळावी, येस ऑर नो ते सांगा. म्हणजे बदलीतून सूट हवी असल्यास येस पर्याय निवडणे, त्यामुळे तुमची बदली सध्याच्या शाळेवरून होणार नाही. तसेच येस निवडल्यास तुम्ही संवर्ग 1 मधून जरी बदली पात्र असाल तरी तुमची बदली सध्याच्या शाळेवरून इतर शाळेवर होणार नाही, तुम्हाला इतर संवर्गाकडून टॅग केले जाणार नाही. जर बदलीतून सूट नको असल्यास व बदली हवी असल्यास तर नो पर्याय निवडणे.
जर बदलीतून सूट नको असल्यास, म्हणजे बदली पाहिजे असेल, बदली हवी असेल तर नो पर्याय निवडणे. त्याखाली दिलेल्या माहिती शासन निर्णयानुसार आपणा संवर्ग 1 मधून लागू होणारे 1.8.1 ते 1.8.20 यातील पर्याय निवडावा लागेल. त्यानंतर संवर्ग 1 साठी फॉर्म सबमिट करणे. त्यानंतर संवर्ग 1 साठी फॉर्म सबमिट करावा लागेल. तर संवर्ग 2मध्ये फॉर्म भरताना महत्त्वाचे म्हणजे येथे पसंतीक्रम द्यायचे नाही. फक्त संवर्ग 2 मधून बदलीचा लाभ घेण्यासाठी जोडीदाराच्या कार्यालयातील अंतर जे 30 किलोमीटरपेक्षा जास्त आहे ते नोंदवावे लागेल. त्याखाली दिलेल्या माहितीत शासन निर्णयानुसार आपणा संवर्ग 2 मधून लागू होणारे 1.9.1 ते 1.9.7 यातील पर्याय निवडावा. जो 18 मार्च 2024चा जो शासन निर्णय बघा, तो शासन निर्णय ते दिलेले बघा पर्याय. आता पुढचं पाहूया या ठिकाणी स्पाऊस टीचर टाईपमध्ये दोघे जिल्हा परिषद शिक्षक असाल तर जोडीदाराचा शालार्थ ID किंवा मोबाईल नंबर नोंदवल्यावर त्या ठिकाणी तुमच्या जोडीदाराची सर्व माहिती तुम्हाला तेथे दिसेल. त्या माहितीच्या आधारे तुमच्या जोडीदाराला बदली प्रक्रिया सिस्टीमकडून लॉक केले जाईल. बघा, त्यानंतर संवर्ग 2 साठी फॉर्म सबमिट करणे, त्यानंतर संवर्ग 2 साठी फॉर्म सबमिट करावा लागणार. वरील सर्व प्रोसेस पार पाडल्यानंतर ज्या शिक्षकांचा संवर्ग 1 संवर्ग 2 अर्जावर सोशल अपील म्हणजे सामाजिक आक्षेप असेल, इतर शिक्षकाकडून आलेले असतील तर त्याची सुनावणी माननीय सीओ साहेबांकडून होऊन चुकीच्या पद्धतीने लाभ घेतलेले संवर्ग 1 व संवर्ग 2 मधील शिक्षकांचे अर्ज माननीय सीओ साहेब यांच्या लॉग इनमधून रद्द करण्यात येतील. त्यानंतर सिस्टममधून सर्व संवर्गाची बदली प्रक्रिया सुरू करून दिली जाईल. आता बघा पुढं बदली प्रक्रिया प्रणाली कशा प्रकारे संवर्गनिहाय बदली करणार आहेत. तर बघा संवर्ग 1 ते 4 तसेच विस्थापित अवघड क्षेत्र राऊंड म्हणजे बघा बदली प्रक्रिया खाली संवर्ग क्रमाने होईल. संवर्ग 1, संवर्ग 2, संवर्ग 3, संवर्ग 4. त्याच्यानंतर बदली पात्र विस्थापित राऊंड होईल आणि त्याच्यानंतर शेवटचा सातवा राऊंड होईल बघा अवघड क्षेत्र रिक्त जागा राऊंड. संवर्ग 1 साठी सुरुवातीला बदली प्रक्रिया चालवण्यासाठी रिक्त पदाची यादी उपलब्ध करून दिली जाईल. या स्टेजवरून संवर्ग 1 पसंतीक्रम देण्यासाठी लॉग इन सक्रिय केले जाईल. संवर्ग 1 फॉर्म भरून झाल्यानंतर बदली झालेल्या शिक्षकांची यादी सिस्टीमकडून देण्यात येईल. संवर्ग 1 मधून कोणाची बदली झाली, कोणाची बदली झाली नाही, तसेच कोण टॅग झाले आहे हे कळेल. संवर्ग 1 ची बदली प्रक्रिया पार पाडल्यानंतर पुढील प्रत्येक संवर्ग 2, 3, 4 विस्थापित राऊंड व अवघड क्षेत्र रिक्त जागा राऊंड यासाठी खालीलप्रमाणे बदली प्रक्रिया पार पडेल. बघा संवर्ग 1 ची बदली प्रक्रिया पार पडल्यानंतर आधीच्या संवर्गातील बदली प्रक्रिया पार पडल्यानंतर बदली झालेल्या शिक्षकांची यादी सिस्टीमकडून देण्यात येईल. त्या संवर्गात कोणाची बदली झाली व कोणाची बदली झाली नाही, तसेच कोण टॅग झाले आहे हे कळेल.
बघा पुढं, आधीच्या झालेल्या संवर्गातील बदली प्रक्रियेनंतर रिक्त पदांची यादी सिस्टीमकडून देण्यात येईल. बघा, प्रत्येक वेळेस ते रिक्त पदाची यादी आपल्याला समजणार आहे. वरील दोन्ही प्रोसेस प्रत्येक वेळी ज्या संवर्गाची बदली प्रक्रिया होणार आहे त्याआधी सिस्टीमकडून केले जाईल. वरील संवर्गातील शिक्षकांची सेवा ज्येष्ठता तसेच सेवा ज्येष्ठता समान असल्यास वरती 9/3/2025 पोस्ट 2 मध्ये दिलेल्या क्रमाने सिस्टीमद्वारा तपासून त्याने दिलेल्या पसंती क्रमाने सिस्टीम सुरुवातीला त्याच्या पसंती क्रमातील जी शाळा अनुक्रमाने सुरुवातीला आहे ती शाळा मिळवण्यासाठी प्रयत्न करेल. जोपर्यंत त्या शिक्षकाला त्याने दिलेल्या 30 पसंती क्रमापैकी शाळा मिळणार नाही तोपर्यंत इतर सेवा कनिष्ठ शिक्षकांची सिस्टीमकडून बदली प्रक्रिया पार पडली जाणार नाही. बरोबर आहे. जोपर्यंत त्या शिक्षकाला 30 पसंती क्रमांक दिले असेल त्याला शाळा मिळणार नाही तोपर्यंत सेवा कनिष्ठ म्हणजे ज्युनियर शिक्षकाची सिस्टीमकडून बदली प्रक्रिया पार पडली जाणार नाही. येथे महत्त्वाचा मुद्दा असा आहे बघा, येथे महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे सेवा ज्येष्ठ शिक्षकाला त्याने दिलेल्या पर्यायातून शाळा मिळाल्यास त्याच्या सेवा कनिष्ठ शिक्षकाने त्याच्या पसंती क्रमात जर ती शाळा दिली असेल, तो म्हणजे सेवा ज्येष्ठ शिक्षकाला त्याने दिलेल्या पर्यायातून शाळा मिळाल्यास त्याच्या सेवा कनिष्ठ शिक्षकाने त्याच्या पसंती क्रमात जर ती शाळा दिली असेल तर त्याच्या पसंती क्रमातील एक शाळा कमी होईल, त्याची सर्वांनी नोंद घ्यावी. बरोबर आहे. बघा, आता जर सिनियरला आपण ज्युनियर असाल आणि आपण जर त्या त्या ती शाळेमधील जर आपल्या सिनियरला ती आपण 30पैकी ती शाळा मिळाली असेल तर आपल्या त्या 30 शाळेमधून ती एक शाळा कमी करण्यात येईल. असेच जर ती सेवाज्येष्ठ शिक्षकांनी जर सेवा कनिष्ठ शिक्षकांनी दिलेल्या त्यांच्या पसंती क्रमातील 30 जागा घेतल्या तर सेवा कनिष्ठ शिक्षकांना विस्थापित व्हावे लागेल. बघा, ज्युनियर शिक्षकांना विस्थापित व्हावे लागेल. त्यांच्या पसंती क्रमात 30 30 जागा जर निघून गेल्या, आपल्या सिनियर लोकांनी घेऊन घेतल्या तर सेवा कनिष्ठ शिक्षकाला विस्थापित व्हावे लागेल. यामुळे पसंतीक्रम देताना आपल्या सेवा ज्येष्ठतेचा विचार करून तुम्हाला तुमच्या पसंतीक्रमातील शाळा मिळेल याप्रमाणेच द्यावा. म्हणजे व्यवस्थित माहिती घेऊनच ती 30 गावांची यादी बनवावं लागेल. बदली 2025 महत्त्वाची. आता बघा, हे जिल्हा परिषद बुलढाण्याची या ठिकाणी मी माहिती सांगतो तुम्हाला. जिल्हा परिषद बुलढाणा अंतर्गत कार्यरत सर्व शिक्षकांना कळवण्यात येते की दिनांक 18 एप्रिल 2025 ते 21 एप्रिल 2025 या कालावधीमध्ये शिक्षकांच्या प्रोफाईल डाटामधील माहितीमध्ये जर दुरुस्ती असेल तर ती दुरुस्ती करण्याची सुविधा ही गट शिक्षणाधिकारी यांच्या लॉग इनला उपलब्ध झालेली आहे. एक वेळ बदली प्रक्रियेला सुरुवात झाली की त्या कोणत्याही लॉग इनमधून सदर माहिती दुरुस्त करण्याची सुविधा उपलब्ध असणार नाही. बघा, आजची 21 एप्रिल 2025 आजची 21 तारीख आहे आणि आजच्या दिवशी हे दुरुस्ती करण्याची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. यापूर्वी प्रसिद्ध केलेल्या यादीमध्ये आपले नाव असणे किंवा नसणे याबाबत तपासून घ्यावे.
प्रत्येक शिक्षकाने प्रोफाईल डाटामध्ये सर्व माहिती स्वतःच्या लॉग इनमधून सबमिट व ॲक्सेप्ट केलेले आहे. त्यामुळे जर चुकीची माहितीमुळे आपली बदली झाली किंवा बदलीमधून सूट मिळवल्यास असे शिक्षक प्रशासकीय कारवाईस पात्र ठरतील. बघा, आपल्या बदलीपात्रात नाव, बदलीपात्र यादीत नाव नसेल किंवा चुकून आला असेल तर त्यांना कळवा, नाहीतर आपण प्रशासकीय कारवाईस पात्र ठरतील. बदलीपात्र शिक्षकांची यादी. यामध्ये ज्या शिक्षकांच्या सध्याच्या क्षेत्रात 10 वर्ष सेवा, सध्याच्या शाळेत 5 वर्ष सेवा पूर्ण झालेली आहे यांचा समावेश होतो बदलीपात्र शिक्षकांची यादीमध्ये. याकरता करंट एरिया जॉईनिंग डेट आणि करंट स्कूल जॉईनिंग डेट या दिनांकांचा उपयोग होतो. त्याकरता प्रत्येकाने आपल्या या दोन्ही दिनांक तपासून बरोबर असल्याची खात्री करावी. नंतर इन टायटल लिस्टमध्ये बदली अधिकार पात्र शिक्षक. यामध्ये ज्या शिक्षकांची अवघड क्षेत्रातील सेवा 3 वर्ष पूर्ण झाली आहे असे शिक्षक येतील. यामध्ये ही बाब लक्षात घेणे आवश्यक आहे की या यादीमधील शिक्षकांची करंट एरिया जॉईनिंग डेट, ती शाळा अवघड क्षेत्र म्हणून घोषित झाल्याचे दिनांक किंवा त्या शाळेवर आपण रुजू झाल्याचे दिनांक यापैकी जी नंतरची असेल ती ती असायला हवी, ती तारीख आपण टाकायला हवी. जिल्हा परिषद बुलढाणा अंतर्गत सदर यादीमधील 72 शिक्षकांपैकी बऱ्याच शिक्षकांची ही दिनांक चुकलेली आहे. बघा, या ठिकाणी आकडा पण दिलेला आहे, 72 शिक्षकांची तारीख चुकलेली आहे. डिफिकल्ट एरिया लिस्ट म्हणजे रँडम राऊंड करिता पात्र शिक्षकांची यादी. या यादीमध्ये ज्या शिक्षकांची सर्वसाधारण क्षेत्रात सलग 10 वर्ष पूर्ण झालेली असेल, मग शाळेवर 5 वर्ष पूर्ण झालेले नसेल तरीही बदलीपात्र यादीमध्ये नाव नसेल तरी त्यांचे नाव सदर यादीमध्ये येईलच. म्हणजे बघा, ज्या सिनियरिटीनुसार त्यांची यादी लागलेली आहे. त्यामुळे प्रत्येक शिक्षकाने याद्या तपासून घ्याव्या व आपल्या करंट एरिया जॉईनिंग डेट व करंट स्कूल जॉईनिंग डेट तपासून घ्याव्या. माहितीच तो म्हणजे बघा, आणि विशेष म्हणजे अजूनही आजची 21 एप्रिल 2025 तारीख आहे, तरी अजूनही ऑनलाईन जर आपण चेक केलं तर अजूनही आंतरजिल्हा बदलीचं रोस्टर या ठिकाणी ओपन झालेलं नाही. आता लवकरात लवकर रोस्टर ओपन होईल अशी आशा आपण बाळगूया. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.